नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, कदमवाडी मैदानातील एकूण 57 गट पार पडलेत आणि आता सेमीचा थरार आपल्याला बघायला भेटणार आहे आणि या सेमीमध्ये काटाकीर लढत होणार आहे. पहिल्याच सेमीमध्ये मित्रांनो लढत होणार आहे ती पंचम हिंदकेसरी सर्जा हरण्या विरुद्ध दिवाणे आणि लखन विरुद्ध लाडू आणि पोलीस. ही लढत मित्रांनो सेमी क्रमांक 1मध्ये होणार आहे. वेगाचा शेवट सर्जा पब्लिकने गाडी लागली आहे. सेमी क्रमांक 1 तास क्रमांक 1, त्याच्यानंतर लखन आणि दिवाण्या सेमी क्रमांक 1 तास क्रमांक 4, त्याच्यानंतर लाडू आणि पोलीस सेमी क्रमांक 1 तास क्रमांक 8वरती. मित्रांनो, सेमी 1मध्ये ही लढत होणार आहे. तसेच मित्रांनो, सेमी 2मध्ये मथुर वर्सेस पिस्टन ही मित्रांनो एक मैत्रीपूर्ण लढत होणार आहे. मथुरसोबत आहे चिक्या, गाडी लागली आहे पब्लिकनी सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 1वरती. त्याच्यानंतर मित्रांनो पिस्टनची गाडी लागली आहे सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 4वरती. आणि मित्रांनो, त्याच दावणी छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखनच्या दावणीतील लखन आणि ओम्याची गाडी लागली आहे सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 5वरती. ही सुद्धा मित्रांनो एक काटाकीर लढत आपल्याला बघायला भेटणार आहे. बकासूरचा सेमी अद्याप समजला नाही, थोड्या वेळात समजली की लगेच सांगतो. तर मित्रांनो, या पहिल्या दोन सेमीमध्ये काटाकीर लढत आपल्याला बघायला भेटणार आहेत. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब.